IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट, सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
कोल्हापूर महानगरपालिका स्वच्छता कर्मचारी हुतात्मा पार्क परिसरामध्ये आज सकाळी 10च्या सुमारास स्वच्छता करत होते. गोखले कॉलेजच्या लगत तसेच सावित्रीबाई फुले रुग्णालयाच्या बाजूने जाणाऱ्या या नाल्यामध्ये सफाई सुरू असताना डोके नसलेला मानवी मृतदेह आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेची माहिती तातडीने कोल्हापूर महानगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांनी पोलीस स्थानकात दिली असून या घटनेचे गांभीर्य ओळखत पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आहे. याबाबत माहिती देताना पोलिसांनी म्हटले आहे की मृतदेहाची ओळख पटवण्याची प्रक्रिया सध्या सुरू असून याबाबत लवकरच माहिती समोर येईल. तसेच आज सकाळी 10च्या सुमारास JCBच्या सहाय्याने नाला साफसफाई करण्याचे काम कोल्हापूर महानगरपालिका कर्मचारी करत होते. यावेळी मानवी देहाचा वरील भाग कट झालेला मृतदेह सापडला आहे. यामध्ये घातपाताची शक्यता वर्तवली जात असून लवकरच याची सविस्तर माहिती समोर येईल असंही पोलिसांनी म्हटलं आहे.